लिंबोटा या गावचा रहिवासी असलेल्या Shivraj Divte या युवकावर अमानुष पद्धतीने मारहाण करून त्यास जखमी केल्याचा प्रकार उघडकीस आला. हे प्रकरण संपूर्ण राज्यात चर्चेत आले आहे. दहा ते वीस युवकांनी रिंगण करून त्यास मारहाण केली व त्याचा व्हिडिओही व्हायरल केला. या प्रकाराने सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. आज या प्रकरणी लिंबोटा ग्रामस्थांनी बीड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामध्ये लिंबोटा येथील ज्येष्ठ नेते फुलचंद कराड हेही सहभागी झाले होते. फुलचंद कराड यांनी संतप्त होत या प्रकरणी कडक कारवाईची मागणी केली. आरोपीवर मोका लावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली.
ती कॅसेट त्यांनीच काढायची. म्हणजे हे जगाच्या पलीकडं झालं.
संपूर्ण गावात रस्त्यावर आलेला आहे.
पूर्ण गाव, महिला, पुरुष, अख्खं लिंबोटा गाव रस्त्यावर आलेलं आहे. आजूबाजूच्याही गावचे लोक इथं रस्त्यावर आलेले आहेत. आणि आमचं एक टोपी उचलायचा, फरार करायचा, गायब किडनॅप करायचा, त्याला कुठंतरी न्यायचं बाजूला निर्मनुष्य स्थानी, त्याला मारायचा. काय मारत होते ते? पंधरा ते वीस मुलं होते, सगळे काट्या सपा सप सपा सप काट्या मारत होते. एक आमच्या गावातला मुलगा त्याच्यासोबत होता, तो त्या मंगल कार्यालयात गेला रत्नेश्वरच्या, आणि रत्नेश्वर मंगल कार्यालयात जाऊन तिथली माणसं बोलवून आणले, म्हणून ते वाचलं लेकरू आमचं.
आता काय मागणी तुमची?
आता मागणी एकच आहे की हे सगळे जे आरोपी आहेत, जे अटक झाले, सगळ्या आरोपींना मोकोका लावा
काल अजितदादा सांगितलं, ज्या याची पार्श्वभूमी पाहिली जाईल, त्या लोकांची पार्श्वभूमी पाहिली जाईल, त्यांचा मोकोका लावायचा आदेश अजितदादांनी दिले.
दिले पाहिजेत. मी उद्या अजितदादांना गावातली मंडळी घेऊन जाऊन भेटणार आहे. शिष्टमंडळ आमचं उद्या अजितदादांना भेटणार आहे अंबेजोगाईत, आणि त्यांना सांगणार आहे हे आरोपींना मोकळं सोडू नका, मोकोका लावा आणि हद्दपार करा. हे जर केलं तर इथून पुढची दादागिरी बंद होईल, नाही तर कोणी बी येरा गाबाळ्या उठल आणि दादागिरी करीत सुटल.